नमस्कार, तर आज आपण सुंदर अशी मोराची नथ कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. सगळ्यात पहिल्यांदा आपण मोरपीस kundan घेत आहोत, त्याला सगळ्या साईडनी खाचा आहेत. त्यानंतर 18 gauge wire, 20 gauge wire, 0.3 mm wire, त्यानंतर व्हाईट कलरचे मोती, रेड कलरचा क्रिस्टल, त्यानंतर आपण 0 नंबरचे गोल्डन मणी, ब्ल्यू कलरचे क्रिस्टल, गहू मणी इथे घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे 18 गेज वायर घेत आहोत आणि ती कट करून घेतलेली आहे. साधारण मी इथे 15 इंची वायर घेतलेली आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल कशा प्रकारे मी इथे त्याचा लूप तयार करून घेतला आहे आणि नथीसाठी बेस तयार करून घेत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा लूप तयार करून त्याच्यानंतर पक्कडमध्ये वायर पकडायची आहे आणि ती लूप भोवती गोल गोल गुंडाळून घ्यायची आहे, राऊंड करून घ्यायची आहे, म्हणजे सुंदर असा आपला नथीसाठी बेस तयार होतो. तर तुम्ही बघू शकता, पहिलंसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती एक मोराची नथ दाखवलेली आहे, पण ती थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवली होती. तर इथे मी नथीसाठी बेस तयार करून ही नथ बनवत आहे. त्यानंतर आपण 20 गेज वायर घेतलेली आहे मोराचा जो वरचा तुरा असतो तो बनवण्यासाठी, आणि इथे मी तारा घेतलेल्या आहेत. तर त्या तारा ज्या आहेत तर त्या आपण सूर्यनथ बनवण्यासाठी वापरतो, त्यांनीच आपण इथे मोराचा तुरा वरचा जो आहे तो बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा पहिल्या तारेला आपण आपली वायर गुंडाळून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण करत आहोत. त्यानंतर दुसरी तार ठेवून आपली 20 गेजची वायर त्याच्यावरती गुंडाळली आहे. त्यानंतर पुन्हा तिसरी तार ठेवून तार गुंडाळून घेत आहोत आपण. अशा प्रकारे आपण 3 लेयरचा आपला तुरा तयार करून घेत आहोत. आता 3 लेयर्स तयार झाल्यानंतर वरचा जो खालचे जो आपला तार आहे ती वरच्या साईडला घ्यायची आहे, कारण की माझ्याकडे 3च तारा होता, 4 नव्हत्या, त्यामुळे मी खालची तार काढून वरती यूज केली आहे आणि पुन्हा खाली ती घेतलेली आहे. यामध्ये दाखवल्याप्रमाणे मोराचा जो आपला तुरा आहे तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तो व्हिडिओ तुम्ही नीट बघा. तर अशा प्रकारे आपला मोराचा जो तुरा आहे वरचा तर तो बनवून तयार झालेला आहे.
तो व्यवस्थित पकडणी सेट करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राची जी तार आहे आपली ती कट करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे बनवत आहोत. आता एक्स्ट्रा वायर आपण कट करून टाकल्यानंतर तो तुरा जो आहे तो आपल्याला थोडा थोडा स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर पकडच्या साहाय्याने आपण तो तुरा स्प्रेड करून घेणार आहोत. व्हिडिओ मी कुठेही फास्ट फॉरवर्ड करत नाही आहे, पूर्ण प्रोसेस व्यवस्थित तुम्हाला कळावी म्हणून मी इथे व्यवस्थित तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे लोक नवीन आपले व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओसुद्धा लाईक करायचे आहेत. आणि तुम्हाला नवीन कुठले व्हिडिओ बघायला आवडतील आपल्या चॅनलवरती हे कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. ते छानपैकी आपला वरचा जो तुरा बनवून तयार आहे, आता तो आपल्याला आपल्या मोरपीस कुंदनवरती अटॅच करायचा आहे. तर आपण आता 0.3 mmची वायर घेतलेली आहे आणि ती सगळ्यात पहिल्यांदा मोरपीस कुंदनच्या वरच्या साईडचं जे टोक आहे तिथे आपण अटॅच करून घेतो आहे आणि त्यानंतर तुऱ्यामध्ये ती वायर घालून आपण ती कुंदनच्या खाचेमधनं बाहेर काढत आहोत आणि तो तुरा आपण पूर्णपणे आपल्या कुंदनवरती बांधून घेत आहोत 0.3 mmच्या वायरने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपण तो तुरा बांधून घेत आहोत. आता आपला तुरा छानपैकी बांधून झालेला आहे. व्यवस्थित तार खेचून घ्यायची आहे, कुठेही लूज पडून द्यायची नाही आहे, नाहीतर आपला तुरा हा निघू शकतो. आता त्यानंतर मी इथे आपले जे क्रिस्टल्स आहेत ब्ल्यू कलरचे तर ते तुऱ्यामध्ये घालणार आहे. तर एक एक तुऱ्यामध्ये एक एक आपण क्रिस्टल घालणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा तार ही आपल्याला तुऱ्याची जी वरची बाजू आहे त्यामध्ये घालून क्रिस्टल घालायचा आहे आणि परत बॅक साईडने ती तार काढून पुढच्या तुऱ्यामध्ये घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला तो क्रिस्टल तिथे फिक्स होऊन जातो.
आणि अशाच प्रकारे सुंदर असा तुरा आपण बनवून घ्यायचा आहे. तर मी तुऱ्यासाठी जवळपास आपल्याला 5 क्रिस्टल्स लागतात. इथे मी 5 क्रिस्टल्स यूज केलेले आहेत आणि या क्रिस्टलची साईज आहे 2 नंबर. 2 नंबरचे क्रिस्टल्स आपण इथे वापरलेले आहेत. तर आता आपला तुरा बनवून छान असा रेडी झालेला आहे. आता ती तार कुंदनच्या खाचेमधून बाहेर काढून बॅक साईडला आपल्याला ओढून घ्यायची आहे. आणि आता जो आपण नथीसाठी बेस बनवला होता त्याच्यामधून आपली 0.3 mmची तार जी आहे ती घालून घ्यायची आहे आणि आपला मोरपीस कुंदन बेसवरती व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. आपला खाचेमधनं वायर बाहेर काढून बेसच्या राऊंडमधनं ती वायर ओढून घ्यायची आहे. असं चारही साईडनी आपल्याला आपला मोरपीस कुंदन छानपैकी बेसवरती बांधून घ्यायचा आहे. आणि तो बेसवरती बांधून झाल्यानंतर खालच्या साईडला 2 राऊंड घ्यायचे आहेत, म्हणजे आपला कुंदन बेसवरती छान प्रकारे फिक्स होऊन जातो. आणि आता कुंदनच्या भोवती आपल्याला गोल्डन कलरचे जे 0 नंबरचे मणी आहेत त्यांनी आपल्याला राऊंड बनवायचा आहे, डिझाईन तयार करून घ्यायची आहे. एक्स्ट्राची वायर नेहमी व्यवस्थित कट करायची आहे, कारण की ती जर का तुम्ही व्यवस्थित कट नाही केली तर ती नाकाला टोचण्याची शक्यता असते. आता आपण बेस जो आहे तर त्याची जी तार आहे ती कुंदनच्या व्यवस्थित मध्यभागी येईल अशी फोल्ड करून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपण इथे गोल्डन 0 नंबरचे मणी घेतलेले आहेत आणि 0.3 mmच्या वायरमध्ये आपण ते घालून डिझाईन तयार करून घेणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे आपली जी 0.3 mmची वायर आहे तर ती कुंदनला अटॅच करून घेतली आहे आणि त्यामध्ये आता गोल्डन मणी जे आहेत ते घालून घेत आहे. पूर्ण कुंदनभोवती राऊंड तयार होईल अशा प्रकारे आपल्याला तिथे मणी घालून घ्यायचे आहेत.
आपल्याला कुठेही गॅप दिसून द्यायची नाही आहे, कारण का जर का आपली गॅप दिसली तर डिझाईन चांगली दिसणार नाही. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला लागतील एवढे जे मणी आहेत ते आपण घालून घ्यायचे आहेत. आता आपण सर्कल करून बघायचा कुंदन भोवती, तर तो आता व्यवस्थित बसत आहे. तर तो सर्कल आपल्याला राऊंड राऊंड फिरवून तिथे फिक्स करायचा आहे आणि तो जो सर्कल आहे गोल्डन मण्यांचा तर तो सुद्धा आपल्याला बांधून घ्यायचा आहे. तर मण्यांच्या भोवतून वायर आपल्याला खाली पास करायची आणि बेसमधून ती वायर खालच्या साईडने ओढून घ्यायची. असं चारही साईडने आपल्याला ते गोल्डन कलरचे मणी बेसभोवती बांधून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे प्रोसेस करत आहोत. सेम तशीच प्रोसेस तुम्हाला सुद्धा करायची आहे, म्हणजे तुमची नथ ही सुंदर अशी बनवून तयार होईल. चारही साईडने आपण ही नथ बांधून घ्यायची आहे आणि बांधून झाल्यानंतर आपल्याला खालच्या साईडला 2 राऊंड द्यायचे आहेत, म्हणजे आपलं तार जी आहे ती तिथे फिक्स होऊन जाते आणि कुठल्याही प्रकारची लूज पडत नाही. आणि प्रत्येक वेळेस तार ही व्यवस्थित खेचून घ्यायची आहे, लूज सोडायची नाही आहे कुठेही आपल्याला. आता त्यानंतर मी इथे एक रेड कलरचा क्रिस्टल टाकते आहे, तर तो रेड कलरचा क्रिस्टल आपल्याला बांधून घ्यायचा आहे बेसवरती आणि जवळपास एक बोटाची जागा सोडून वरच्या साईडला सुद्धा त्याला बांधून घ्यायचा आहे. आता त्या रेड कलरच्या क्रिस्टलभोवती आपण गोल्डन कलरच्या मण्यांनी एक सर्कल करणार आहोत. तर रेड कलरच्या क्रिस्टलभोवती बसतील एवढे मणी आपल्याला तारेमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे आपण रेड कलरचा क्रिस्टल गॅप एक बोटाचा गॅप सोडून घेतलेला आहे, कारण की आपल्याला तिथे फ्लॉवरची डिझाईन बनवायची आहे, त्यासाठी आपण तो गॅप सोडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की आपला सर्कल तिथे तयार झालेला आहे. आता आपण पहिल्या मणी जो आहे त्यामधून वायर उलट्या साईडनी बाहेर काढायची आहे आणि ती खेचून घ्यायची आहे, म्हणजे तो सर्कल क्रिस्टल भोवती व्यवस्थित बसतो. आणि 2 राऊंड आपल्याला बेसवरती मारून घ्यायचे आहेत.
म्हणजे फिक्स होऊन जातो. आता व्हाईट कलरचे मोती आणि त्यानंतर आपल्या लॉक बीड्स आहेत त्यांनी आपल्याला लॉरियल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर लॉरियल्स कसे तयार करायचे, तर सगळ्यात पहिल्यांदा व्हाईट कलरचा मोती टाकायचा, त्यावरती गोल्डन कलरचा मोती टाकायचा. गोल्डन कलरचा मोती बाजूला सारून व्हाईट कलरच्या मोतीमधून आपल्याला वायर पुन्हा खालच्या साईडला खेचून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले लॉरियल्स तयार होतात. अशीच आपण पूर्ण डिझाईन म्हणजे त्याचा राऊंड तयार करून घ्यायचा आहे गोल्डन कलरच्या सर्कलच्या भोवती, म्हणजे तिथे एक छान असं फ्लॉवर तयार होईल. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी अर्ध फ्लॉवर करून घेऊन ते आपल्या बेसवरती अटॅच करून घेते. त्यानंतर दुसऱ्या साईडचं हाफ जे फ्लॉवर आहे ते सुद्धा बनवून अटॅच करणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपण बनवत आहोत. तर ही प्रोसेस मी खूप वेळा दाखवलेली आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आपले जे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत त्यांनी ही प्रोसेस खूप वेळा बघितलेली असेल, कारण की ही डिझाईन खूप छान दिसते. त्यामुळे बऱ्याचशा डिझाईन्समध्ये, बऱ्याचशा नथीच्या डिझाईन्समध्ये ही डिझाईन आपण यूज करतो. आता प्रत्येक मोती आपल्याला बांधून घ्यायचा आहे. तर पूर्ण फूल आपलं बांधून झाल्यानंतर दुसरी साईडसुद्धा आपल्याला सेम अशाच प्रकारे बनवून घ्यायची आहे. एक्स्ट्रा वायर कट करताना नेहमी ती वरच्या साईडला घेऊन कट करायची आहे, कारण की तुम्ही जर का खालच्या साईडला ती वायर कट केली तर ती नाकाला टोचू शकते. त्यामुळे नेहमी वायर कट करताना हे लक्षात ठेवायचं की तार नेहमी वरच्या साईडला घेऊनच कट करायची. आता इथे माझी तार संपली होती, त्यामुळे मी दुसरी तार इथे अटॅच करून घेते आणि अर्ध्या बाजूचा जो गोल आहे तो इथे मी बनवून घेते. तर आता सेम तशाच पद्धतीने राहिलेला आपला अर्धा गोलसुद्धा आपण बनवून घेणार आहोत.
तर पूर्ण बनवून झाल्यानंतर 2 राऊंड आपल्याला बेसवरती मारून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला खालच्या साईडला लटकन बनवायचे आहे. त्याआधी आपण एक ग्रीन कलरचा क्रिस्टल टाकून ते घेणार आहोत आणि तो व्यवस्थित तारेवरती फिक्स करून घेणार आहोत. आणि त्याच्या खाली आपल्याला गहू मण्यांनी लटकन बनवायचे आहेत. तर ते सुद्धा आपण लॉरियर बनवतो त्याचप्रमाणे बनवायचे आहेत. पहिला गहू मोती टाकायचा आहे, त्यानंतर गोल्डन मोती आणि गहू मोती वरच्या साईडला सारून जो आपला गहू मोती सॉरी गोल्डन मोती वरच्या साईडला सारून गहू मोत्यांमधून आपल्याला गोल्डन कलरची तार खेचून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपलं लटकनसुद्धा तयार झालं आहे. तर सुंदर असं आता आपलं 2 लटकन्स आपण इथे बनवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण खालच्या साईडला सुद्धा थोडासा ब्ल्यू कलर आपला हवा आहे, त्यामुळे आपण ब्ल्यू कलरचे जे क्रिस्टल्स आहेत ते तिथे लावून घेणार आहोत. तर व्हिडिओ पाहताना कुठेही तुम्ही फास्ट फॉरवर्ड करू नका, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित प्रोसेस कळेल. तर ते लटकन आता आपण व्यवस्थित अरेंज करत आहोत आणि इथे आता आपली तार तुटलेली आहे, तर आपण तिथे पॅनिक न होता तीच तार आपण परत बेसवरती बांधून घ्यायची आहे आणि पुढचे आपले डिझाईन कंटिन्यू करायचे. कधी जरी तुमची तार जरी तुटली तरी तुम्ही व्यवस्थित तुमची डिझाईन पुढे कंटिन्यू करू शकता. तर इथे मी ट्रायंगल तयार करून घेतलेला आहे ब्ल्यू कलरच्या क्रिस्टलचा आणि अशा प्रकारे आपली नथीची डिझाईन पूर्ण तयार झालेली आहे. आणि राहिलेली तार आपण पूर्ण बेसवरती बांधून घेत आहोत आणि एक्स्ट्राची वायर कट करून टाकत आहोत. आता वरच्या साईडला जी आपण तार सोडली होती त्याचा आपल्याला लूप तयार करायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे.
तर पक्कडने आपल्याला टोकाला पकडायचं आहे तारेच्या आणि त्याचा राऊंड बनवायचा आहे आणि तो राऊंड बनवल्यानंतर तो व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. आता खालच्या साईडला सुद्धा आपल्याला नथीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि लूपच्या इथून तार आपल्याला ती थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि टोकाला वायर पकडून त्याचा राऊंड बनवायचा आणि त्याचे 2 राऊंड्स बनवायचे आणि तो आपल्याला बेंड करून घ्यायचा आहे थोडासा. बरोबर आपले दोन्ही लूप समोरासमोर आले पाहिजेत, म्हणजे आपली नथ व्यवस्थित नाकामध्ये बसते.